शीश झुका।
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सवारी, राम जी की लीला है.
या दीपावली निमित्त भुसावळ शहरातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 14तील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे येणाऱ्या 19 तारीख रविवार रोजी आमच्या प्रभागातील श्री रामेश्वर बोटानिकल गार्डन, श्री रामेश्वर उद्यान याचं भव्य उद्घाटन ठेवण्यात आलेलं आहे. ते उद्घाटन शुभ हस्ते आदरणीय वस्त्रोद्योग मंत्री संजूभाऊ सावकारे, त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय रक्षाताई खडसे, केंद्रीय मंत्री, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती रजनीताई सावकारे यांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व वार्डातील नागरिकांनी व शहरातील नागरिकांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. पुनश्च एकदा माझ्या संपूर्ण आवटे परिवारातर्फे, माझ्यातर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा भुसावळचे खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त नगरसेवक सुरवाडे परिवारातर्फे भुसावळकरांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शीश झुकाओ.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
शीश झुकाओ, राम गुण गाओ.
भुसावळ शहरातील माजी नगराध्यक्षा माननीय माधुरी निळकंठ फालक, समाजसेवक माननीय यश निळकंठ फालक व माजी नगरसेवक स्वर्गीय निळकंठ फालक उर्फ पंची मित्रपरिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
मन के जीते जीत है, मन के हारे हार.
हार गए जो बिन लड़े, उन पर है धिक्कार.
उन पर है धिक्कार जो देखे ना सपना.
सपनों का अधिकार असल अधिकार है अपना.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है.
तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा, भूल नहीं.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी सरपंच आशाताई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत परिवारातर्फे कंडारी ग्रामस्थांना व समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदेसा, दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.